डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. पाथर्डी शहरामध्ये रविवारी भाजपा अहिल्यानगर दक्षिण आणि भाजपा पाथर्डी पूर्व तसेच पश्चिम मंडळाच्या वतीनं भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन केलं गेलं. ही यात्रा पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सत्तावीस भारतीय पर्यटकांचा बळी गेल्यानंतर भारतीय सुरक्षा दलांनी यशस्वी पद्धतीनं पार पाडलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ तसेच त्यांच्या शौर्याचा गौरव करण्याच्या उद्देशानं काढली गेली. ही यात्रा माजी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार मोनिका राजळे, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली काढली गेली. तर यात्रेदरम्यान देशभक्तीपर गीतांचा गजर, हम सेना के साथ है, ऑपरेशन सिंदूर के साथ राष्ट्र, भारत माता की जय आणि वंदे मातरम अशा घोषणांनी वातावरण देशभक्तिमय झालं. शहीद जवानांच्या स्मारकाला आणि थोर महापुरुषांना अभिवादन केलं गेलं. तर शहरातील मुख्य रस्त्यांवरून मार्गक्रमण करताना नागरिकांनी तिरंगा यात्रेवर फुलांची उधळण केली आणि मिठाई तसेच पाण्याचं वाटप करून सर्वांचं स्वागत केलं.
आपल्या देशाच्या सन्मानार्थ, आपल्या सेनेच्या सन्मानार्थ पहलगाम हल्ल्यानंतर आपल्या सैनिकांनी जी कामगिरी केली त्यांना पाठबळ देण्यासाठी, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण सर्व देशभक्त नागरिक, सर्व आजी माजी सैनिक, प्रशासनातील अधिकारी, सर्व दक्षिण भागातून आलेले कार्यकर्ते सर्वांचं स्वागत करते. अतिशय उत्स्फूर्त वातावरणामध्ये आपण आपल्या सैनिकांप्रती भावना व्यक्त केल्या. जे सव्वीस लोक यामध्ये शहीद झाले त्यांना आपण आदरांजली समर्पित तर केलेलीच आहे, परंतु आमच्या सैन्य दलाने जी कामगिरी केली त्यांच्या पाठीमागे हा देश भक्कमपणे उभा आहे. म्हणून ही समर्थनार्थ पदयात्रा आपण तिरंगा यात्रा, सिंदूर यात्रा आज या ठिकाणी केलेली आहे. विशेषतः आमच्या लाडक्या बहिणी ज्यांनी सैन्य दलामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे त्यांचा सन्मान आपल्या संपूर्ण देशभरामध्ये केलेला आहे. आणि म्हणून आज आपल्या पाथर्डी तालुक्याच्या वतीने, नगर दक्षिणच्या वतीने मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व सैनिकांचं, सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करते.
देशावर प्रेम करणारे आणि ज्यांनी देशाची सेवा केली असे उपस्थित असलेले सर्व तमाम सन्माननीय सैन्य दलाचे सर्व पदाधिकारी, आलेले सर्व विविध पक्षाचे, विविध संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी, आमच्या माता भगिनी आणि मित्रांनो, हा एक सोहळा आहे ज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री आणि सर्व देश जी काही ऑपरेशन सिंदूरची कारवाई आपण केली, हे एक माध्यम आहे हे दाखवण्यासाठी सैन्य दलाला, केंद्र सरकारला आणि त्या प्रत्येक व्यक्तीला जो देशाच्या संरक्षणासाठी कार्यरत आहे, ही यात्रा एक संदेश असेल की तुम्ही देशाचं संरक्षण करत राहा, प्रत्येक भारतवासी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे दाखवण्यासाठी आपण या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. अनेक चर्चा, अनेक तर्क वितर्क झाले, फार त्याच्यावर विश्लेषण करण्यासारखे काही नाही. जे केलं ते सगळ्यांपुढे आहे, जे केलं ते देशापुढे आहे आणि म्हणून आपण सर्वजण एवढ्या सकाळी देखील आपल्या सैन्य दलाला समर्थन म्हणून, सरकारने देशहिताचा निर्णय घेतलेल्या समर्थना म्हणून सगळे या ठिकाणी एकत्रित झालात. सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच आपण एक संघ राहूया, जात धर्म विरहित, पक्षविरहित सर्व लोकांनी देशाच्या संरक्षणासाठी एकत्र येणं आवश्यक आहे. आणि आपण आज पाथर्डी नगरीतून हा संदेश महाराष्ट्राला आणि देशाला देणार आहोत की आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही आपल्या पाठीशी उभा आहोत. यासाठी आपण सर्वजण आलात. परत एकदा मी आमदार मोनिकाताईंचे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, आता कुठल्या पक्षाचा पदाधिकाऱ्याचं नाव घेणं उचित राहणार नाही, कारण की आपण इथं देशवासी म्हणून एकत्रित झालेलो आहोत. कुठल्या पक्षाचा आमदार, खासदार, कुठे जिल्हाध्यक्ष म्हणून नाही, पण एक देशाचा नागरिक आपली जबाबदारी आपण पार पाडत आहोत.
या यात्रेत आजी माजी सैनिक, शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, सरकारी अधिकारी कर्मचारी, विविध सामाजिक संस्था, महिला संघटना, युवक युवती तसेच तालुक्यातील विविध गावांतील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. तिरंगा यात्रा देशभक्तीच्या भावनेनं भारलेली असून एकतेचं दर्शन घडवणारी ठरली. अजंठा चौकात राष्ट्रगीत गायन करून यात्रेचा समारोप झाला. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.